समृद्धी महामार्ग म्हणजे महाराष्ट्राच्या समृद्धीचा महामार्ग आहे असं खुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. तर आता उद्दिष्ट आहे ते शक्तीपीठ महामार्गाचं. महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक वारशाला उजाळा देणारा, पर्यटन आणि अर्थकारणाला चालना देणारा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. पवनारपासून पत्रादेवीपर्यंत 805 किलोमीटरचा हा द्रुतगती मार्ग महाराष्ट्राला नव्या उंचीवर नेऊन ठेवणार आहे. चला जाणून घेऊया या महामार्गाची वैशिष्ट्य आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा महाराष्ट्र विकासाचा दृष्टिकोन. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग म्हणजे नागपूर गोवा द्रुतगती मार्ग हा 12 जिल्ह्यातून जाणारा 805 किलोमीटरचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं हे एक महत्त्वाचं स्वप्न आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यांना जोडणारा हा महामार्ग आहे. या महामार्गामुळे महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठ आणि तीर्थक्षेत्र जोडली जाणार आहेत. माहूरची रेणुकाई, तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची अंबाबाई, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी अशी धार्मिक स्थळं या मार्गाने जोडली जाणार आहेत. 2022मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकल्पाचा अहवाल तयार करण्याचे निर्देश दिले. फेब्रुवारी 2024मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागानं याची रूपरेषा निश्चित केली. या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेसाठी 85,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. 2032 पर्यंत तो वाहतुकीसाठी खुला होईल अशी अपेक्षा आहे. या महामार्गाला सुरुवातीला कोल्हापूर सांगलीतून तीव्र विरोध झाला. स्थानिकांनी शेती आणि पर्यावरणाबाबत चिंता व्यक्त केली. सरकारनं हा विरोध गांभीर्याने घेतला. कोल्हापूरमधून मार्ग न नेता आता तो थोडा बाहेरून नेला जाईल. आता सांगलीतून होणारा विरोधही कमी झालाय. भाजपा महायुती सरकारनं मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली शक्तीपीठ महामार्गाच्या संरचनेत बदल केलाय. या महामार्गासाठी 8,000 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. शेतकऱ्यांना बाजारभावापेक्षा दुप्पट तिप्पट मोबदला देण्याचं आश्वासन सरकारनं दिलंय. इतकंच नव्हे तर पर्यावरण विभागाकडे मंजुरीसाठी नवीन प्रस्ताव सादर केलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा शक्तीपीठ महामार्गासाठी विशेष आग्रह आहे. ज्याप्रमाणे समृद्धी महामार्गानं विदर्भ आणि मराठवाड्यातील चित्र बदललं, त्याचप्रमाणे शक्तीपीठ महामार्ग मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्राला नवसंजीवनी देईल, हा मुख्यमंत्री devendra फडणवीसांचा दृष्टिकोन आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी आता सार्वजनिक बांधकाम विभागाला शक्तीपीठ महामार्गाचं योग्य नियोजन करून लवकरात लवकर काम सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. हा महामार्ग धार्मिक पर्यटनाला चालना देईल, ग्रामीण अर्थकारणाला बळ देईल आणि राज्याला आंतरराज्य कनेक्टिव्हिटीच्या बाबतीतही पुढे नेईल असा विश्वासही मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केला आहे. हा महामार्ग फक्त रस्ता नाही तर महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक उत्क्रांतीचं आणि विकासाचं नवं पर्व आहे असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. शक्तीपीठ महामार्गामुळे नागपूर ते गोवा हे अंतर 20-22 तासांऐवजी फक्त 10 तासात पार करता येईल. हा राज्यातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग ठरेल. त्यामुळे धार्मिक स्थळांचा सर्वांगीण विकास होईल, वाहतूक व्यवस्था सुधारेल आणि ग्रामीण भागात शैक्षणिक, आरोग्य आणि इतर सुविधा निर्माण होतील. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, पेट्रोल पंप यासारखे उद्योग वाढतील, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना गती मिळेल. 3.5 शक्तिपीठांना जोडणारा हा मार्ग आध्यात्मिक आणि आंतरराज्य पर्यटनाला नवी ओळख देईल. परिणामी शहरांकडे होणारे स्थलांतर कमी होईल आणि ग्रामीण अर्थकारणाला चालना मिळेल. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग हा केवळ वाहतुकीचं साधन नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासाच्या दृष्टिकोनातून टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प राज्याला समृद्धी, पर्यटन आणि कनेक्टिव्हिटीच्या नव्या युगात घेऊन जाईल. 2032 पर्यंत हा मार्ग पूर्ण होईल आणि महाराष्ट्राचा चेहरामोहरा बदलेल. महाराष्ट्राच्या विकासात शक्तिपीठ महामार्गाचा मोठा वाटा असेल यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.